जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
यश, आम्ही येतोय बाळा.
व्हिडिओ काढालोय.
बरं, ठीक.
मित्र, मोजत बसू नका वर्ष आणि तारखा, जीवनाचा आनंद घ्या फुलपाखरासारखा.
हा. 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 अरे वा वा.
आणि आज जो वाढदिवस आहे, उत्सव मूर्ती आहेत आपले धुळाप्पांना तोडकर दादा, त्यांचा 68 पूर्ण होऊन 69 वर्ष पूर्ण होत आहे.
हा.
त्यानंतर त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि दुसरी गोष्ट, या प्रित्यर्थ एक नवीन भाई ठाकूर यांची कविता चकचकीत जी आणलेली आहे ती तुमच्यापुढे फेड करतो.
वा. चाल. हम्म.
नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव.
हम्म. हा हा.
नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव.
चुकतं राव.
जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव.
हा हा हा. निसटून जातो हातून डाव. वा वा.
पडत जातात उलटे फासे, पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे, घरासोबत फिरतात वासे.
हा. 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 हा.
आणि आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे, आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे.
अरे वा वा. बहुत बढ़िया. हा हा.
अशा वेळी पडू नये, धीर कधी सोडू नये, उगाच नशिबाला हात लावून दोष कधी देऊ नये.
हा. देऊ नये. हा.
जेव्हा फोल ठरतात सर्व दावे, कळत नाही कुठे जावे.
जावे.
जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे.
कुठे जावे.
सर्व दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे.
हम्म. अरे वा वा.
सर्व दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे.
आपणच आपले मित्र व्हावे.
मग अचूक मिळते वाट, मग अचूक मिळते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ.
हा. वाट. हा. काट. हा हा.
आणि हसत हसत झेलता येते, हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट, प्रत्येक लाट.
हा. लाट. अरे वा वा.
म्हणून फक्त शेवटचा ऐका, म्हणून फक्त मी एवढंच सांगतो, प्रत्येकानं केवळ इतकं समजून पहा.
हा. हा. हम्म.
म्हणून मी इतकं एवढं सांगतो, प्रत्येकानं इतकं समजून पहा. मित्र सखा जिवलग या, मित्र सखा जिवलग या, स्वतः स्वतः शोधून पहा, स्वतः स्वतः शोधून पहा.
हम्म. यार. हा. पहा.
नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव.
निसटून जातो डाव. वा वा वा.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.